इंद्रेश्वर कारखाना ह्याचे मालक सर्वश्री हर्षवर्धन पाटील, 1 मे पासून त्यांच्याशी आम्ही फॉलोअप घेत आहोत. जवळजवळ 2956 शेतकऱ्याचे 19 कोटी 84 लाख रुपये ऊसबिल थकीत केलेला आहे. शेतकऱ्याच्या घामाचा, रक्ताचा पैसा आहे आणि शेतकऱ्याच्या अडीअडचणी, खाजगी सावकार, खतं, मुलांचे आता ॲडमिशन असतील, काही सगळं घरखर्च असेल, या माध्यमातून शेतकऱ्यांनी आत्महत्या करायच्या काय? 600 कामगारांचे या ठिकाणी पगारसुद्धा 6 महिने झालं दिलेलं नाही. या दृष्टिकोनातून या ठिकाणी उठाव आम्ही केला. सव्वा महिन्यापासून चाललेला लढ्याला आता यश आलेलं आहे. पहिल्यांदा 16 दिवस मुदत, त्यानंतर 19 तारखेपर्यंत मुदत, त्यानंतर 28 तारखेला आम्ही टाळं ठोकू आंदोलन घेतलं होतं. माननीय दीपक अण्णा काटे आणि आम्ही या ठिकाणी हर्षवर्धन पाटलाला काळं फासणे जिथं असेल तिथे आणि MD वगैरे आणि कारखान्याला कुलूप लावणे असं आंदोलन घेतल्यानंतर त्यांनी लेखी पत्र दिला, 30-31 तारखेला तुमचे पैसे देतो, तरी त्यांनी पैसे दिले नाही. 1-2 तारखेपर्यंत आम्ही थांबलो. त्यानंतर कलेक्टर साहेबांकडे, जिल्हाधिकाऱ्याकडे आम्ही या ठिकाणी मागणी केली की कारखान्यामधला साखर, बगॅस, मोलॅसिस सगळं जप्त करा, कारखाना जप्त करा, पण आमच्या शेतकऱ्याचे पैसे द्या. याची दखल कर्तव्यदक्ष असे आमचे जिल्हाधिकारी आणि आमचे तहसीलदार शेख साहेब यांनी दखल घेतली आणि काल रोजी या ठिकाणी 9 तारखेला, 9 जूनला इंद्रेश्वर कारखान्याला सील करण्यात आलं. त्या ठिकाणी 89,704 क्विंटल या ठिकाणी साखर जप्त करण्यात आली. 223 टन मोलॅसेस आणि 4000 टन बगॅस या ठिकाणी जप्त करण्यात आला. जवळजवळ <clears throat> 40 कोटीची हलवता येईल, विक्री करता येईल अशी मालमत्ता या ठिकाणी जप्त करण्यात आली. त्यामुळे आता साखर कारखाना हा विकलेला आहे असं आम्ही ऐकतोय, परंतु साखर कारखाना विक्री आता करता येणार नाही आणि आधी शेतकऱ्याचे पैसे द्यावे लागतील, कामगाराचे पैसे द्यावे लागतील. त्यानंतर हर्षवर्धन पाटील, दुर्दैव असं की ही व्यक्ती या महाराष्ट्र राज्याची सहकार मंत्री होती. त्या सहकार मंत्र्याचा इंद्रेश्वर कारखाना या ठिकाणी सील करायला लावण्यात शेतकऱ्याचा आणि शिवसेनेचा, शिवसैनिकाचा सिंहाचा वाटा या ठिकाणी आहे.